महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम सेनेच्या वतीने तारदाळ गावामध्ये बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप. इचलकरंजी प्रतिनिधी नितीन दबडे. संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या अध्यक्षतेखाली तारदाळ समाज मंदिर येथे कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. बांधकाम कामगारांना भांडी संचाचे वाटप तारदाळ गावच्या माजी सरपंचा शाराबाई कांबळे, जिल्हाध्यक्षा बेगम नदाफ व जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका अध्यक्ष इम्तियाज, तारदाळ ग्रामपंचायत सदस्य नयन कांबळे व नितीन खोचरे, तारदाळ गाव अध्यक्षा हेमा कांबळे यांच्या शुभ हस्ते भांडी संच वाटप करण्यात आले. यावेळी चंद्रभागा कांबळे, संजूबाई कांबळे, भारती धनगर, हेमलता तारदाळे, सविता कांबळे इत्यादी कामगारांना भांडी वाटप करण्यात आले. भांडी वाटप करतेवेळी ग्रामपंचायत सदस्यांनी संबोधले की कष्टकरी बांधकाम कामगारांना आमच्या ग्रामपंचायतकडून जी काही मदत लागेल ती आम्ही मदत करू व कामगारांना न्याय मिळवून देऊ. तारदाळ, खोतवाडी या परिसरात बांधकाम कामगारांची संख्या जास्त प्रमाणात आहे व भविष्यात तारदाळ खोतवाडीतील सर्वच कामगारांची नोंदणी करावी, अशा सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्या. तालुका अध्यक्ष इम्तियाज शेख यांनी सांगितले की तारदाळ, खोतवाडी व हातकणंगले तालुक्यातील एकही कामगार महाराष्ट्र शासनाच्या लाभापासून वंचित राहणार नाही. तसेच तारदाळ गाव अध्यक्ष हेमा कांबळे यांनी सांगितले की अनेक कामगार बेकार आहेत. या कामगारांना ज्या शासनाच्या योजना आहेत त्यांची माहिती नसून सर्वच बांधकाम कामगारांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देऊ व तारदाळ गावामध्ये एकही कामगार शासनाच्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेऊ. भविष्यात महाराष्ट्र कामगार बांधकाम कामगार सेनेचे नाव घराघरात नेण्याचे कार्य केले पाहिजे. तसेच अब्दुल लाट व लाटवाडी येथील बांधकाम कामगारांना भांडी संच तालुका अध्यक्ष रमेश खोत व अब्दुल लाट गाव अध्यक्ष अरुण कोळी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बरेच बांधकाम कामगारांना महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने भांडी संच व इतर लाभाचे वाटप करण्यात आले. यावेळी बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार इचलकरंजी शहर उपाध्यक्ष प्रियंका पाटील यांनी मानले.